amravati त भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी आयोजित केलेला शिक्षक मेळावा चर्चेचा विषय ठरतोय. शिक्षकांच्या प्रश्नांवर भाष्य करताना हा मेळावा राजकीय शक्ती प्रदर्शनासाठीच आयोजित करण्यात आला की काय, अशी चर्चा आता शिक्षकी वर्तुळात रंगू लागली आहे. शनिवारी amravati तील पंचवटी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात एक मोठा शिक्षक मेळावा पार पडला. हा मेळावा भाजपात नुकतेच प्रवेश केलेल्या चंद्रशेखर भोयर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात भोयर यांचे अनेक समर्थक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे याच शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढलेल्या संगीता शिंदे यांची देखील उपस्थिती होती, ज्यामुळे या मंचावरील राजकीय समीकरणे अधिकच उत्सुकतेची ठरली आहे. मेळाव्याचं सर्वात ठळक आकर्षण ठरलंय ते माजी खासदार नवनीत राणा यांचं भाषण. नवनीत राणा यांनी मेळघाटपासून ते शहरातील शिक्षकांच्या समस्या अत्यंत प्रभावीपणे मांडत शिक्षकांच्या बाजूने आपली भूमिका ठामपणे मांडली.
दादा, जेव्हा मी ॲज ए खासदार होती, ते पेन्शनची, जुनी पेन्शनबद्दल शिक्षकांचा खूप मोठा प्रश्न होता. मेलघाटचे आमचे बदल्यांचे खूप मोठे प्रश्न आहे. मेलघाटचे टीचरचे पोस्टिंगसाठी आमचं खूप भांडण चालू आहे आणि ज्यांचे बदल्या झाले आहे त्यांना रद्द करा आणि ज्यांना सहावी अनुसार सातवी 24 डिसेंबर पासून ज्यांचे बदल्या झाल्या त्या रद्द करा, या पद्धतीने जे शिक्षकांची मागणी आहे. दादा, मी आमचं जे क्षेत्र आहे खूप मागे राहिलेलं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये मेळघाट अजून मागे राहिलेलं क्षेत्र आहे. पहिले शिक्षक तिथे जायला पाहत नाही आणि त्याच्यामध्ये महिलांना 6-6 महिने अशा ठिकाणी मेलघाटमध्ये पाठवून देतात जिथे महिलांना काही सुविधा भेटत नाही. त्या पद्धतीचे मेलघाटमध्ये बरेचसे टीचर्सचे, शिक्षकांचे कंप्लेंट आम्हाला आहे. पण मी सगळे शिक्षकांना हे सुद्धा विनंती करेन की आमची मेलघाटला आपल्या सगळ्यांची गरज आहे आणि त्याकरिता आपला जेवढं योगदान आमच्या सोबत राहिला, तुमच्या बदल्यांच्या विषयावर 6वा असो, 7वा असो, 24 असो, 25 असो, आमची सरकार आणि आमच्या बावनकुळे साहेब आपल्या सोबतच आहे. मला माहित आहे तुमच्याशिवाय आम्ही मोठे होऊ शकत नाही. आज मी एवढे कॉन्फिडेंटली बोलू शकताय ते फक्त आमचे जे शिक्षक होते त्यांनी एक कॉन्फिडन्स मला दिला होता, म्हणून मी इथे उभी राहून तुमच्या समोर एवढी बोलू शकते. तुमचे ऋणी आहेच, कुठेही त्याच्यात एक मात्र तीळ मात्र शंका नाही. पण मी आपल्याला एवढंच सांगते की आमचे devendrfadniwsजींनी सांगितलं होतं सत्ता यायचे पहिले आणि शिक्षक जेव्हा election होते, पैठणी जेव्हा बोंडे साहेबांनी सांगितली पैठणी गाजल्या होत्या म्हणून, आम्ही त्याच्यात ऐकतच होतो, पैठणी जात आहे, एनव्हलप चाललाय, सगळं चाललंय.
मी आपल्याला एवढीच विनंती करीन की election येतील जातील, पद येतील जातील, पण शिक्षक लोकांनी, शिक्षक लोकांचे जे रिस्पेक्ट आहे, जे मान सन्मान आहे, ते आपण बरकरार ठेवला पाहिजे. एवढीच मी तुम्हाला विनंती करू शकते.
त्यांचे भाषण शिक्षकांच्या व्यथा आणि शासनाच्या उदासीनतेवर केंद्रित होते. दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाषणात पूर्वीच्या निवडणुकीत झालेल्या अन्यायाचा मुद्दा उचलून धरला. शिक्षकांच्या काही समस्या त्यांनी नमूद केल्यात, मात्र बहुतेक वेळा स्वतःच्या राजकीय प्रवासाचा आढावा घेण्यातच भाषण केंद्रित होते.
आमचे नेते संजय कुटेजी या भागातले ते मंत्री होते, त्यावेळी खऱ्या अर्थाने आपलं सरकारने पवित्र पोर्टल आणलं होतं. शिक्षकांच्या भरतीकरता पवित्र पोर्टल आणलं होतं देवेंद्र फडणवीसांनी. 5 वर्ष फडणवीस सरकारमध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार शिक्षकाच्या भरतीमध्ये झाला नाही. पारदर्शीपणे शिक्षकाचा अपॉइंटमेंट या ठिकाणी झाल्या. पण उद्धव ठाकरे सरकार आलं आणि उद्धव ठाकरे सरकारने, तेव्हाच्या mahavikasaghadi सरकारने, देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केलेलं पवित्र पोर्टल हे बंद करून टाकलं आणि भ्रष्टाचाराचा अड्डा सुरू झाला. आज नागपूरमध्ये बघताय अनेक लोकांना जेलमध्ये जावं लागलं. हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पवित्र पोर्टल गेल्यानंतर ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार शिक्षण खात्यामध्ये झाला तो भ्रष्टाचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता शोधून काढण्याचं आमचं सरकार काम करत आहे. या ठिकाणी 2 वर्षामध्ये 21,678 शिक्षकांच्या भरत्या आल्या. 4,860 शिक्षक पदाची समग्र शिक्षा अभियानात भरती झाली. 218 विशेष शिक्षक पदाची भरती दिव्यांग विद्यार्थ्याकरता आपल्या सरकारने केली. एक राज्य एक गणवेश ही योजना त्या ठिकाणी आणली होती, पण आपल्या सरकारने ती बदलली. आता प्रत्येक शाळेला स्वायत्तता दिली गेली की त्यांचा गणवेश त्यांनी निवडावा. यापूर्वी तर दिल्ली मुंबईवरनं टेंडर काढण्याकरता एक त्या ठिकाणी जे एक राज्य एक गणवेश काढून टाकलं. एक राज्य एक गणवेश म्हणजे मुंबईवरनं गणवेश पटला जाईल, तो गणवेश खालपर्यंत जाईल. आता हे बदललं आहे. आता शाळेला जबाबदारी दिली आहे, तुमचा गणवेश तुम्ही ठरवा. अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी काम आपल्या सरकारने केलं. या ठिकाणी शिक्षकाचा सन्मान करणे, शिक्षकाला सशक्तीकरण करणे या ठिकाणी आपल्या पार्टीने, आपल्या पक्षाने धोरण स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ज्या काही सुधारणा असतील त्या करू. माननीय मोदीजींना आपण विनंती करू.
मेळघाटातून आलेल्या एका शिक्षकाने सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की शिक्षकांच्या समस्या अजूनही तशाच आहेत, समाधान नाही. त्यामुळे उपस्थित शिक्षकांमध्ये चर्चा सुरू झाली. या मेळाव्याचं आयोजन फक्त आगामी शिक्षक मतदारसंघासाठी महायुतीकडून उमेदवारी मिळावी म्हणूनच झालं का, असा सवाल आता मोठ्या प्रमाणात विचारला जातोय.
शिक्षकांच्या समस्या प्रामाणिकपणे मांडण्यासाठी की राजकीय खेळींसाठी? या मेळाव्याचं आयोजन नेमकं कशासाठी होत आहे हे येणारा काळच ठरवेल. मात्र शिक्षकांचा सूर ऐकायचा आणि त्यावर कृती करायची असेल तर केवळ मंच नव्हे तर मैदानातही उतरावं लागेल.